Star Pravah वाहिनीवरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली यामध्ये जानकी ही भूमिका साकारणारी प्रेक्षकांची आवडती नायिका म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे अवघ्या काही तासात बोहल्यावर चढणार आहे. अभिनेत्री 29 नोव्हेंबर रोजी लग्नगाठ बांधणार असून अद्याप तिचा होणारा नवरा कोण आहे हे समोर आलेलं नव्हतं. आता मात्र अभिनेत्रीने हळद समारंभाचे काही फोटो शेअर केले आहेत. त्यामध्ये तिचा होणाऱ्या नवऱ्याची पहिली झलक पाहायला मिळत आहे. रेश्माने काही तासांपूर्वी तिच्या मेहंदी समारंभाचे फोटो शेअर केले आहेत, ज्यामध्ये तिच्या हातावर लग्नाची तारीख मेहंदीने काढण्यात आली आहे. मेहंदीतील या खास डिझाईनवरूनच अभिनेत्री 29 नोव्हेंबर रोजी लग्न करीत असल्याचं सर्वांना समजलं होतं. तर आता तिच्या लग्नापूर्वीचे विधींचे खास फोटो समोर येऊ लागले आहेत. रेश्मा शुक्रवारी विवाहबंधनात अडकणार असून 28 नोव्हेंबर रोजी तिची हळद पार पडली. रेश्माने शेअर केलेल्या फोटोंमध्ये तिने आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याने हळद स्पेशल पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले आहेत. रोमॅन्टिक नजरानजर, पिवळ्या रंगाने माखलेले चेहरे आणि हळद स्पेशल लुक असे खास फोटो तिने या पोस्टमध्ये शेअर केले आहेत. तिने होणाऱ्या नवऱ्यालाही या पोस्टमध्ये टॅग केले असून त्याच्या प्रोफाईलवरून त्याचे नाव पवन असल्याचं समोर आलं आहे. अभिनेत्रीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं इंस्टाग्राम अकाउंट टॅग केलं असून त्याच्या प्रोफाईलवरून त्याचं नाव पवन असं दिसत आहे. याशिवाय त्याने बायोमध्ये अत्र तत्र सर्वत्र असं लिहिलं आहे. त्याचं अकाउंट प्रायव्हेट असल्याने त्याच्याविषयी इतर तपशील अद्याप उपलब्ध नाही. या दरम्यान अभिनेत्रीने हळदीचे फोटो शेअर केल्यानंतर तिच्या लग्नासंबंधीच्या पोस्टसाठी रेश्माचे चाहते उत्सुक आहेत. याशिवाय मनोरंजन विश्वातील कोणते मंडळी या सोहळ्यात उपस्थित राहिले आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदेचे हळदीचे फोटो तुम्हाला आवडले का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.